सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना राष्ट्रवादी रिक्षा युनियन संघटनेनं पाठिंबा दिला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून राष्ट्रवादी महाआघाडीत आहे. मतदारसंघात अपक्ष म्हणून विशालदादा पाटील यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या बळावर विशालदादा पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. अपक्ष उमेदवार असूनही जनतेतून त्यांना मोठा प्रतिसादही मिळत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी रिक्षा युनियननं विशालदादा पाटील यांना पाठिंबा दिल्याने शरदचंद्र पवार गटाला धक्का बसला आहे. पाठिंब्याचे पत्र माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांना देण्यात आले. यावेळी माजी महापौर किशोर शहा, माजी नगरसेवक संतोष पाटील, PL Rajput, Zameer Rangrez आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी रिक्षा युनियनचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र पाटील म्हणाले की जिल्ह्याचा नावलौकिक वाढावा, जनतेवर हुकुमशाही पद्धतीनं लाभलेली भाजपची उमेदवारी पराभूत करण्यासाठी विशाल पाटील मैदानात उतरले आहेत. त्यांना राष्ट्रवादी रिक्षा युनियनतर्फे पाठिंबा देत आहोत. आमच्या संघटनेचे हजारहून अधिक सभासद आहेत. त्या सर्व सभासदांना विशालदादा पाटील यांना बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन करीत आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष नितीन वाघमारे, कार्याध्यक्ष अजित पाटील, प्रमोद ओवाळे, रमेश सावंत, अमित गाडगे, मुन्नाभाई शेख, बाळू जाधव, साहेब पिरजादे, सागर माने आदी उपस्थित होते.